बघा, ताशी 90 किलोमीटर प्रति तास वेगाने एक गाडी एका गावाहून 180 किलोमीटर दूर असलेल्या दुसऱ्या गावाला जाते व परत येताना 60 किलोमीटर प्रति तास वेगाने येते, तर तिचा एकूण प्रवासातील सरासरी ताशी वेग किती असा प्रश्न. लेकरांनो, स्पर्धा परीक्षा कुठली देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा किंवा माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध शंका कुशंका विचारता येतील. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं हा माझा परमार्थ. पुढे चला, हा प्रश्न कसा सोडवायचा सर? लेकरांनो लक्ष द्या. सरासरी वेग या घटकावर आधारित प्रश्न सोडवत असताना खास करून एक सूत्र आहे. हे काही सूत्र खाचखळगे काही गणितीय गुणधर्म असतात ते आम्ही पाठ केले पाहिजे. सूत्र आहे 2 एक्स वाय छेदस्थानी एक्स अधिक वाय. आता या सूत्राचं विवरण असं, या सूत्रातील एक्स म्हणजे जातानीचा वेग, सूत्रातील वाय म्हणजे काय सर, तर परत येतानीचा वेग, परत येतानीचा वेग. ह्या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे इथे एक्स काय तर जातानी त्या गाडीचा वेग आहे 90 किलोमीटर प्रति तास. ताशी 90 किलोमीटर वेगानं गाडी जात आहे. कुठं जात आहे? 180 किलोमीटर दूर असलेल्या गावाला. लक्ष द्या, 180 किलोमीटर प्रश्नामध्ये दाखवायची काही गरज नव्हती, परंतु आमच्या परीक्षार्थ्यांची मन गोंधळतील कशी, स्पर्धा हे काम करत आली, करत राहणार. आता वाय म्हणजे काय, तर परत येतानीचा वेग असतो जो प्रश्नामध्ये 60 किलोमीटर प्रति तास असा दर्शवला. परत येताना गाडीचा वेग 60 किलोमीटर प्रति तास म्हणजे एक्स आणि वाय काय आहे, एक्स म्हणजे 90 आणि वाय म्हणजे 60. लक्ष द्या, सूत्र वाटल्यास पुन्हा एकदा मांडा सर. 2 एक्स वाय छेदस्थानी एक्स अधिक वाय म्हणजे 2 गुणिला एक्स म्हणजे 90 आणि त्याच्यासोबत गुणिला वाय म्हणजे 60 आहेत. छेदस्थानी एक्स म्हणजे 90 अधिक स्वरूपात वाय म्हणजे 60. लक्ष द्या, पुढे चला. 2 गुणिला 90 गुणिला 60, मात्र छेदस्थानी ही बेरीज करायची, किती होते हो? 150. लेकरांनो काही शून्य असतील ते आम्ही काटले पाहिजे. पुढे चला, एक पायरी वाढू द्या. 2 गुणिला 90 गुणिला 6 आणि भागीला 15 उरले. 15 सख 90 होतात लेकरांनो. उरलं काय तर 2 गुणिला 6 गुणिला 6 उरले. आता हा संपूर्ण करा, गुणाकार करा. बेसक 12, 12 सकम 72 किलोमीटर आणि प्रति तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर.
एकूण प्रवासातील त्या गाडीचा सरासरी ताशी वेग किती सर? 72 किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल सबस्क्राईब करा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. सरावानं यश हे अगदी सहज आणि सुलभ बनत असते. ओके. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.